सातसंगतजी प्रेमाने बोलूया. धन निरंकारजी. सातसंगतजी, भगवद्गीतेमध्ये जो 12वा अध्याय आहे त्याचं नाव आहे भक्तियोग. हा जो भक्तियोग अध्याय आहे त्याच्यामध्ये परमात्मा भक्तियोगाविषयी संपूर्ण माहिती सांगतायत. त्याच्यामध्ये जो 12वा श्लोक आहे त्या 12व्या श्लोकामध्ये परमात्मा सांगतायत की ज्यावेळी आपल्याला ज्ञान होतं, जेव्हा ते ज्ञान परिपूर्ण असतं, आपल्याला संपूर्णपणे ज्ञान होतं, त्यावेळी आपलं ज्ञानाने ध्यान लागायला सुरुवात होते. ध्यान जेव्हा लागतं त्यावेळी आपल्याला आपल्या कर्मफलाचा त्याग करणं सोपं जातं. कारण बघा, भगवद्गीतेमध्ये असं सांगितलेलं आहे की आपण जेव्हा कर्म करतो ते कर्म कसं करायचं आहे तर निस्वार्थी भावनेनं करायचं आहे, कर्मफळाचा त्याग करायचा आहे. म्हणजे आपण एखादं कर्म करायला घेतलं की त्याच्यापासून जे आपल्याला फळ मिळणार आहे त्या फलाचा त्याग. म्हणजे कसं, समजा जर मी रस्त्याने चालत आहे, रस्त्याने चालत असताना जर एखादी आजी मला रस्त्यामध्ये भेटली आणि तिला जर रस्ता पार करण्यासाठी मी मदत केली, रस्ता पार करण्यासाठी मदत केली, मग मला त्यावेळी आता मी कर्म केलं चांगलं, तर त्यावेळेस माझी अपेक्षा काय असते लगेच की मी कर्म केलं म्हणजे त्या आजीने मला आशीर्वाद द्यावा, मला कुणाला तरी दोघा तिघांना सांगावं ह्या मुलीने माझ्यासाठी हे हे केलं ते केलं, असं म्हणजे माझी अपेक्षा असते. किंवा माझी ही अपेक्षा असते की त्याने कुणाला तरी आपल्याबद्दल चांगलं काहीतरी सांगावं, आपण कसे आहोत हे सांगावं, आपली वाहवा करावी, ह्या अपेक्षा झाल्या. परंतु परमात्मा म्हणतात की जेव्हा आपण कर्म करतो त्यावेळेस कर्म करत असताना आपण फळाची अपेक्षा तिथे करायची नाही आहे. म्हणजे कर्म करत राहायचं, फळ कर्माचं फळ त्याच्या सावलीप्रमाणे त्याच्या पाठीमागेच असते. आपण कर्म चांगलं केले ना मग आपल्याला फळ निश्चित चांगलं मिळणारच आहे. हा विश्वास आपला ज्ञानावरती असला पाहिजे. ज्यावेळी ही ज्ञानावरती पकड असते आपली, त्यावेळी आपलं परमात्म्याप्रती ध्यान लागायला सुरुवात होतं. कारण काय होतं, ज्ञान पक्कं झाल्यामुळे आपल्याला ध्यान लागतं आणि ध्यानामुळं आपल्याला कर्मफलाचा त्याग करणं सोपं जातं. आणि ज्यावेळी आपल्याला कर्मफलाचा त्याग करायला जमायला लागतं त्यावेळेस आपलं मन आपोआपच शांत व्हायला लागतं, परमशांतीचा अनुभव आपल्याला व्हायला लागतो. कारण बघा ना, आपण हर एक गोष्ट करत असताना आपल्या मनामध्ये इच्छा असतात.
प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला इच्छा असते आणि इच्छा हे दुःखाचं मूळ कारण आहे. आणि मन अशांत कशामुळे होतं? तर आपल्या मनाप्रमाणे घडत नाही. अपेक्षा हेच दुःखाचं कारण आहे. जिथे अपेक्षा आहे ना तिथे निराशा आहे. त्याच्यामुळे आपण आपल्या घरामध्ये असताना माझ्या पतीनं माझ्यासाठी हे केलं पाहिजे, माझ्या पत्नीनं माझ्यासाठी हे केलं पाहिजे, माझ्या भावाने माझ्यासाठी काय केलं पाहिजे, माझ्या बहिणीने माझ्यासाठी केलं पाहिजे, त्यांनी मला आदर दिला पाहिजे, ह्यांनी माझ्याशी नीट वागलं पाहिजे, मी म्हणतोय तसंच झालं पाहिजे, ह्या ज्या अपेक्षा आहेत ना, ह्या अपेक्षा दुःखाचं कारण आहे. आणि साधू संतांनी त्यांच्या जीवनामध्ये अपेक्षा परमात्म्याच्या चरणावरती समर्पित केल्या. मग भगवद्गीतेमध्ये सुद्धा परमात्मा म्हणतात की कर्मफलाचा त्याग करणं ही गोष्ट जेव्हा आपल्याला जमेल ना त्यावेळी आपलं मन असीम शांतीचा अनुभव घेईल. आणि कर्मफलाचा त्याग जर केला तर ध्यान लागणारे, ध्यानामुळे आपल्याला कर्मफलाचा त्याग करता येणार. ह्या सगळ्या गोष्टी एकमेकावरती अवलंबून आहेत. आपण भक्ती करत असतो, परंतु भक्ती करत असताना आपल्याला या गोष्टी लक्षात ठेवणं फार गरजेचे आहेत. त्याच्यामध्ये बघा जो 12वा श्लोक आहे त्या ठिकाणी परमात्मा म्हणतात की श्रेयो हि ज्ञानम अभ्यासात ज्ञानात ध्यानम विशिष्यते, ध्यानात कर्मफल त्याग त्यागात शांती अनंतरम. ज्यावेळेस आपल्याला ज्ञान होतं त्यावेळेस ज्ञानाने ध्यान लागतं आणि ध्यानाने कर्मफलाचा त्याग आपल्याला जमायला लागतो. आणि ज्यावेळेस कर्मफलाचा त्याग आपल्याला जमायला लागतो त्यावेळी परमशांतीचा अनुभव होतो. परमशांती मिळवण्यासाठी भगवद्गीतेमध्ये परमात्मा हा उपाय सांगतायत. अगदी एकाच श्लोकामध्ये परमात्मा पूर्ण जीवनाचा सार सांगतायत. आणि आपण भक्ती करताना भक्तीमध्ये किती आपण म्हणजे बरोबर चाललो आहोत का नाही ते सुद्धा आपल्याला कधी कधी कळत नाही. भक्तियोगाचा जो अध्याय आहे त्या अध्यायामध्ये परमात्मा हेही सांगतात की तुम्ही भक्ती मार्गामध्ये आपण बरोबर चाललो आहोत की नाही त्याची काही लक्षणं त्यांनी सांगितलेली आहेत. त्याच्यामध्ये ते म्हणतात की अद्वेष्टा सर्व भूतानां मैत्र करुण एवच निर्ममो निरहंकार समदुःख शमी संतुष्ट हा सततम योगी यतात्मा दृढनिश्चया मय्यप्रीतमनो बुद्धिर्यो मद्भक्तसह मे प्रिया, मद्भक्त समे प्रिया. त्याच्यामध्ये बघा सांगतात की आपली भक्ती योग्य मार्गाने सुरू आहे की नाही त्याची काही लक्षणं त्यांनी सांगितलेली आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी पहिलं लक्षण सांगितलं आहे की जो कोणाही जीवाचा मत्सर करत नाही, म्हणजे त्याच्या सभोवताली असलेले सर्व पशु पक्षी सगळ्यांच्यावरती तो मनापासून प्रेम करतो, कोणाचाही तो मत्सर करत नाही, द्वेष करत नाही. असा जर कोणी असेल ना तर तो परमात्म्याचा परमभक्त आहे. भक्तीमध्ये तो श्रेष्ठ आहे, त्याची भक्ती योग्य मार्गाने चालली असं समजायचं. त्याच्यानंतर त्यांनी दुसरं एक लक्षण सांगितलेलं आहे की सर्व जीवांचा तो मित्र असतो. मग पशु असू द्या, पक्षी असू द्या, कीटक असू द्या, कोणीही असू द्या, सर्व जीवांचा तो मित्र, मनुष्य प्राणी असू द्या, सगळ्यांचा तो मित्र असतो. आणि याच्यावरून एक गोष्ट आपल्या लक्षात येते बघा की काही लोक जे मांसाहार करतात त्यांच्यासाठी ही गोष्ट बघा की जो खरं भक्तीच्या मार्गावर चाललाय कधी समजायचं की त्याला त्या पशुपक्ष्यांच्याबद्दल मित्रता वाटायला लागते. त्यांना जर आपण कुठला प्रहार टाकला तर प्रहाराचा त्या प्राण्याला त्रास होतो, ही ज्यावेळेस त्याच्या मनामध्ये करुणेची भावना जागृत होते ना त्यावेळेस समजायचं की तो भक्तीच्या मार्गावरती योग्य आहे. त्याच्यानंतर परमात्मा सांगतायत की निर्ममो निरहंकार, म्हणजे निरहंकारी म्हणजे त्याच्यामध्ये अहंकार नसतो, अहंकारापासून तो मुक्त असतो. कारण त्याला माहीत आहे की अहंकार कशाचा आहे तर या शरीराचा आहे आणि त्याला माहीत असते की मी शरीर नाही आहे तर मी एक आत्मा आहे. ज्यावेळी त्याला ही जाणीव होते त्यावेळेस तो त्या मिथ्या अहंकारापासून दूर होतो. त्याच्यावरून समजायचं की तो भक्ती मार्गामध्ये योग्य चाललेला आहे. त्याच्यानंतर जो सुखदुःखांमध्ये समभाव राखतो, म्हणजे त्याच्या जीवनामध्ये सुख येऊ दे अगर दुःख येऊ दे, त्या दोन्हीही गोष्टींमध्ये तो समभाव राखतो. दुःख आलं की खचून जात नाही आणि सुख आलं की हुरळून जात नाही. दोन्हीही गोष्टीमध्ये ज्याला सहज अवस्थेमध्ये जगता आलं ना तो खरा भक्त. त्याच्यानंतर ते सांगतात की जो क्षमाशील आहे म्हणजे दुसऱ्याला सहज क्षमा करू शकतो, त्याच्यामध्ये क्षमा करण्याची क्षमता आहे, करुणा आहे, प्रेम आहे. या जेव्हा भावना त्याच्यामध्ये असतील ना, कारण की खुन्नस ठेवून तो माझ्याशी असा वागला मी त्याच्याशी असंच वागणार, ज्यावेळेस आपली खुन्नस ठेवून जी भावना असते ना, ही भावना जर आपल्या मनामध्ये असेल ना, क्षमाभाव नसेल तर तो भक्त असू शकत नाही. त्याच्यानंतर परमात्मा पुढे सांगतात की सदैव तृप्त, संतुष्ट असतो. माझ्या जीवनात हेच कमी, माझ्या जीवनात तेच कमी, मला हेच मिळत नाही, माझ्या बाबतीत असंच घडते, हे असंच होते, ते तसंच होते, जो सतत रडगाणं गात असतो ना तो भक्त नाही. जो कोणतीही गोष्ट असू द्या, त्या कोणत्याही गोष्टीमध्ये जर तो संतुष्ट असेल तर समजायचा की तो खरा भक्ती मार्गावर आहे, तो परमात्म्याच्या चाललेला, परमात्म्याने जो सांगितलेला मार्ग आहे आध्यात्मिक मार्गावर आहे असं समजायचं. त्याचं ते एक लक्षण सांगितलेलं आहे की तो तृप्त असतो, आत्मसंयमी असतो, त्याच्यावरती स्वतःवरती आत्मसंयम असतो, नियंत्रण असतं. एखादी गोष्ट मला नाही खायचे तर नाही खायचे, मला सकाळी उठायचे तर उठायचे, मला हे करायचे तर करायचं, तो त्याच्या पकड असते, त्याची स्वतःची स्वतःवर पकड असते, त्याचा स्वतःच्या स्वतःवरती कंट्रोल असतो, संयम असतो, तो खरा भक्त. एखादी गोष्ट नाही खायची तरी पण खातोय, त्याचा अर्थ त्याच्या इंद्रियावरती त्याचा संयम नाही आहे, तर तो खरा भक्त असू शकत नाही. आणि त्याच्यानंतर त्यांनी पुढं काय सांगितले, जो आपली मन आणि बुद्धी माझ्यावरती स्थिर करतो, परमात्मा म्हणतायत की माझ्यावरती स्थिर करतो आणि माझ्या सेवेमध्ये सतत संलग्न असतो, तो माझा खरा भक्त आहे आणि तो मला अत्यंत प्रिय आहे. परमात्मा म्हणतात असा भक्त मला अत्यंत प्रिय आहे. या ठिकाणी परमात्मा काय सांगतात की खऱ्या भक्ताची लक्षणं सांगतायत आणि असा जर भक्त असेल ना तर तो मला सर्वात जास्त प्रिय भक्त आहे असं म्हणतात परमात्मा. अशी नाही की नुसतंच आपलं परमात्म्याचं स्मरण करतोय, नामस्मरण करतोय, सेवा करतोय, सत्संग करतोय, सगळं काय करतोय, जे सांगितले ते करतोय, परंतु ह्या गोष्टीमध्ये कुठलेही परिवर्तन जर त्याच्यामध्ये नाही आहे तर परमात्मा म्हणतात तो भक्त मला प्रिय नाही. मला प्रिय भक्त कोणता आहे? जे आपण आता सांगितली प्रिय भक्ताची लक्षणं सांगितली की जो कोणत्याही जीवाचा मत्सर करत नाही, सर्व जीवांशी मैत्रीभाव ठेवतो, प्रत्येकाशी त्याची मैत्री असते, कुणाशीही त्याचं वैर असत नाही, करुणाभाव मनामध्ये असतो, सर्व जीवांबद्दल त्याच्या मनामध्ये प्रेम असतं, आपुलकी असते. त्याच्यानंतर पुढचं लक्षण सांगितलं की मिथ्या अहंकार, स्वतःला शरीर समजून जो असतो तो भक्त असू शकत नाही, जो स्वतःला आत्मा समजतो आणि मिथ्या अहंकारापासून मुक्त असतो. अजून पुढचं लक्षण काय त्यांनी सांगितलं की सुख असू द्या किंवा दुःख असू द्या, सुख दुःखामध्ये तो जो समभाव राखतो त्याला दोन्हीही गोष्टीमध्ये समान सहज अवस्थेमध्ये जगता येतं, तो जगायला लागतो. क्षमाशील आहे, सगळ्यांना क्षमा करणार आहे, तृप्त आहे, तृप्त या शब्दाचा अर्थ काय आहे की संतुष्ट आहे, कोणत्याही गोष्टीबद्दल त्याची तक्रार नाही, जे पण आहे ते छानच आहे असा म्हणणारा. आत्मसंयमी, त्याचं स्वतःचं स्वतःवरती पूर्णपणे कंट्रोल आहे आणि स्वतःची मन बुद्धी परमात्म्यावरती सतत त्याची स्थिर आहे आणि त्याचं एकच लक्ष आहे परमात्मा, त्याला त्याच्याशिवाय दुसरं काही दिसतच नाही. असा जर भक्त असेल ना तर तो मला अत्यंत प्रिय आहे. आता या ठिकाणी गोष्ट एक लक्षात येते बघा की आपण गृहस्थी आहोत, म्हणजे आपल्याला आपली गृहस्थी पण सांभाळायची आणि आपल्याला भक्ती पण करायची. तर परमात्म्याने याच्यासाठी एक सुंदर मार्ग सांगितलेला आहे की जो की आपण सुरुवातीला सांगितला. काय सांगितलेलं आहे की आपण प्रत्येक कर्म परमात्म्याला समर्पित करायचं आहे. कर्म करायच्या अगोदर परमात्म्याचं आव्हान करायचं, हे निराकार प्रभू, मला आज हे कर्म करायचे, तू माझ्यासोबत राहा, माझ्याकडून श्रेष्ठ कर्म घडू दे, तुझी शक्ती ताकद जर माझ्यासोबत असेल तर माझ्याकडून श्रेष्ठ कर्मच घडेल. म्हणजे कर्म करायच्या आधीच ते समर्पित करायचं. दुसरी गोष्ट, कर्म केल्यानंतर समर्पित करायचं. ज्यावेळेस आपण कर्म करतो त्यावेळेस ते कर्म समर्पित करायचं आणि कर्मफलाचा त्यागसुद्धा समर्पित करायचा. म्हणजे त्याचं काय आपल्याला फळ मिळणार आहे त्या फळाची पण अपेक्षा न करता ते फळाचाही त्याग करायचा. कारण कर्म केल्या केल्या पाठीमागं त्याचं फळही त्या सावलीप्रमाणे सोबतच आहे. मग कर्मफलाचा त्याग का करायचा आहे? कारण की आपण त्या कर्मफलाचा विचार करून करूनच आपण इरिटेड होतो, दुःखी होतो, व्यतीत होतो, अधीर होतो. त्याच्यामुळं आपला आत्मसंयम राहत नाही, आपण याच्या त्याच्यावरती राग काढतो, विकारी अवस्था तयार होते. या सगळ्या गोष्टी कशामुळे घडतात? तर एका गोष्टीमुळे घडतात, कारण का आपण अपेक्षा करत राहतो. मग त्यासाठी काय करायचे, गृहस्थींनी काय करायचे, प्रत्येक कर्म परमात्म्याला समर्पित करायचं आणि प्रत्येक कर्म करण्यापूर्वी समर्पित करायचे, झाल्यानंतर समर्पित करायचे, कर्मफलाचा त्याग समर्पित करायचा आहे. निस्वार्थी भावनेनं फक्त कर्म करत राहायचं आणि परमात्म्याच्या आठवणीमध्ये प्रत्येक कर्म करायचं. त्यावेळेस आपलं ते प्रत्येक कर्म श्रेष्ठ तर होणारच आहे, पण परमात्म्याच्या आठवणीमध्ये केल्यामुळे त्याच्यामध्ये एक अशी सुपर एनर्जी, सकारात्मक एनर्जी आपल्यासोबत असणार आहे की त्याच्यामुळे आपल्यामध्ये आपण जे पण काही कर्म करणार आहे ते कर्म आपलं पुण्यकर्म असणार आहे, श्रेष्ठ कर्म असणार आहे आणि त्याचं जे पुढं भविष्यात मिळणारं जे फळ आहे ते अतिशय सुंदर असणार आहे, सुखदायी असणार आहे. त्याच्यामुळे आपण असं समजायचं नाही की परमात्म्याची आठवण करत बसलं, भक्ती करत बसलं तर मग मी संसार कसा करू. नाही, संसार करत करत परमार्थ करण्याची कलासुद्धा भगवद्गीतेमध्ये भक्तियोगामध्ये सांगितलेलं आहे. भक्तियोगामध्ये अजून बऱ्याच काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. आपण जो नेक्स्ट व्हिडिओ येईल त्याच्यामध्ये अजून काही श्लोकांचा अभ्यास करूयात. आत्ता या व्हिडिओमध्ये आपण फक्त 3 श्लोकांचा अभ्यास केला, 12वा, 13वा आणि 14वा. आता नेक्स्ट व्हिडिओ येईल त्याच्यामध्ये आपण पुढचं अजून काही श्लोक घेऊयात आणि त्याच्यावरती चिंतन करूयात. सत्संगजी प्रेमाने बोलूया. धन्य निरंकारजी.